तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यात केस गळती आणि नखगळतीनंतर आता हाताला भेगांचा आजार. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात हाताला भेगा पडण्याच्या आजाराची चर्चा सुरू झाली आहे. मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथील 14 गावकऱ्यांच्या हाताला भेगा पडल्याच्या तक्रारी आरोग्य विभागाकडे प्राप्त झाल्या आहेत. केंद्रीय आरोग्य आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा गृह मतदारसंघ असलेल्या गावातील हा प्रकार आहे. यामुळे आरोग्य यंत्रणांनी या भेगांची गंभीर दखल घेतली असून बुलढाणा जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे एक पथक शेलगाव देशमुख येथे दाखल झाले आहे. ह्यामध्ये 20 रुग्णांची तपासणी करण्याकरिता जिल्हास्तरावरील जिल्हा साथरोग तथा सर्वेक्षण अधिकारी डॉक्टर प्रशांत तांगडे, वैद्यकीय अधिकारी तथा त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर बालाजी आदरटसह इतर कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान पथकाने 20 रुग्णांची तपासणी केली. त्यापैकी जवळपास सगळ्या रुग्णांना इसबगोल हा आजार झाल्याचे दिसून आले. त्यांना हा आजार मागील 12 महिने ते 5 वर्षांपासून आहे. मागील 1 ते 2 वर्षांपासून बुलढाणा व अकोला येथील त्वचारोग तज्ज्ञांकडून रुग्णांवर उपचार सुरू झाल्याचे निष्पन्न झाले. तर हा संसर्गजन्य आजार असून ह्या आजाराचा व पाण्याचा काहीही संबंध नाही. विविध प्रकारच्या प्रतिजन हानिकारक पदार्थ संपर्कात आल्यास स्वयंप्रतिकार ऑटोइम्युन पद्धतीचा हा आजार उद्भवू शकतो असा डॉक्टरचं म्हणणे आहे. दुसरीकडे सर्व रुग्णांनी काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.